गाईच मगर आणले आम्ही. असा टॉपचा आहे. ते जिबत डेंजर आहे बरं, नख मारलं बघ माझ्या. याला बघून म्हणजे बाबा, पब्लिक बघ ही बघायला तुला. अरे बाप रे, उप्पा आई या. खाली मोनूला फोन कर, पीओपी पडले का बघ खाली. ये. टॉपचा. रात्री एंड नाही केला तर लालबाग आणि रात्री एंड केला तर समज उद्या सकाळी चिपळूणला पोचलो आम्ही. सगळा याच्यावर गेम आहे. फायनली प्लॅन झालाय का उद्या सकाळी उठून निघायचंय रत्नागिरीला, चिपळूणला जायचंय, हर्षितच्या इथं जायचंय आणि हर्षितला सांगितलं नाही का आम्ही तिकडे येतोय. तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज गणपतींचा दुसरा दिवस आहे आणि 1.5 दिवसांचे गणपती बाकी आहेत. आता रेडी झालोय आणि गणपतीच करायला जायचं आता सगळीकडे. वाजलेत किती, 2 का 2:30 काहीतरी वाजलेत, कारण की ब्लॉग एडिट करत होतो रात्रभर. रात्री पण केला, सकाळी पण केला. आणि आगमनाच्या ब्लॉगला जरा प्रॉब्लेम येत होता, तर तो मी नाही नाही करून 5 ते 6 वेळा टाकलाय. आता रेडी झालोय, बघतो कोणाला तरी आता धरतो <clears throat> आणि त्याला घेऊन जरा गणपतींना इकडे तिकडे फिरतो. आणि रात्री गेलो तर PMच्या इथं नाईटला जाणार आहे. तर बघूया, लास्टपर्यंत ब्लॉग बघत बसा, मजा तर येणारच आहे. चल पाय पडून होता. फुगलाय फुगा फुगलाय. सर रॅबिट. आता काय केलं का तुला मिनी रडाला टिबडी? कुठे चालले तू?
ते बोलले लालबागला चाललो.
कोणला कोणला घेऊन चालले?
हे पोरांना घेऊन चाललो सगळ्यांनी.
जेवल्यावर का?
हो, माझा पोट पूजा नंतर देवपूजा.
तू किती पोट पूजा करशील? पोट फुटाची वारी.
तुमच्या
नंबर किती वाला
पहिला मुकेश अंबानीच्या घरी चाललोय.
लालबागला पहिला? कोणत्या?
मुकेश अंबानीच्या.
खाना खाले पहिले. बाबा भातवाड काय माणसं आहेत रे.
अरे तू चपाती मागतोय ना म्हणून मी बोलली.
काही आता आम्ही व्हिडिओ बनवतोय एक डान्सची. अरे डान्सची व्हिडिओ बनवतोय, तू फक्त कर ना, कर प्रॅक्टिस प्रॅक्टिस. अरे हा कर करतो. अरे गाडी लाव ना तू, सगळा मी माझ्या मोबाईल मधून करू का? बाबा पब्लिक बघ ही बघायला तुला.
बाबा मला बसवत नाही.
संध्याकाळी करू, आता प्रॅक्टिस कर.
मी करीन बरोबर.
एकदा दाखवतोय कसा.
खाली मोनूला फोन कर, पीओपी पडले का बघ खाली.
संध्याकाळी प्रॅक्टिस करू आपण.
हे बस सेम हा का येऊ नाही.
पण हलू नाही, जोरात नाही.
जोरात जोरात मजा आहे.
ए, ती काय बोलते मला, संध्याकाळी मी पेनकिलर खाते आणि मग
पेन किलर.
काय हे बघ, असं असं.
फटाफट हा का. अरे बाप रे, उप्पा आई या.
आता आला बरोबर ना?
प्रॅक्टिस कर, प्रॅक्टिस करून ठेव, आपण रात्री बनवू.
संध्याकाळी संध्याकाळी.
संध्याकाळी ना रात्री. आता मी गणपतीना जाऊन येतो.
म्हणजे असं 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 असं. आणि मला सर्कल करत जायचं असं असं असं.
हा, ते तर आपल्याला जमत. चला आता चालू इकडनं गणपती करायला लागले आता. बघा, thank you का. हे जाऊन देऊ का कोणाला तरी, म्हणजे मित्राला? बघा, हिने दिलंय, नाही तर बाबा तुम्हाला वेगळा वाटतं. घे भाऊ तुझ्यासाठी.
अरे thank you यार.
अरे तुझ्यासाठी आणलंय मी भाई.
खरं का?
मग आहे भाई, किटकॅट रॉकेट.
पण हे मला काहीतरी झोल वाटतं याच्यात.
झोल नाही रे, दीदीकडे होता, मी उचलून आणले.
खरंच? हा मग ठीक आहे, मग जाऊ दे. नशीब.
झोल काय वाटतंय? पोरीनी दिला काय?
मला वाटलं काहीतरी फुटेल बिटेल म्हणून. बरं.
कांडी लावली म्हणून का?
हा, मला असंच वाटलं काहीतरी.
नाही नाही, ते पुष्पगुच्छ काय असतो तो, त्याच्यात होतं ते.
हा काय?
हा, तर चला काय, आता निघलोय आम्ही. आता बघूया कसं काय गणपती करत निघायचंय. 4 पेट्या घेतल्यात लाडूच्या, एक पाहिजे का?
ओ पार्सल.
पार्सल.
तुलाच खायचं ते दिलं.
एक ठेवायचं का समोर?
एकच ठेवायचं, बाकी सगळं आपण घरी घेऊया. नाही नाही, सगळे देव बघू.
बघू बोलतो, सगळ्यात द्यायचे.
बघू, मनावर आहे आपलं.
काही चांगल्या मनाने द्यायचं असतं रे बाबा. बघू काय.
चालेल. घेऊ का अंगावर?
घे ना, घे पकड. उठला तो, उठला बघ. उचल ना याला, उचल ना. बाबा. याला बघून म्हणजे ये बाबा
बिना भांडी आहे.
बाबा माझे.
थांब, नको नका मारी.
घे रे, नख बघ, तो पाडील साव.
याला काय रिक्षा करता?
अरे कसा अडकवलाय त्याने. हा. बाबा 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 माझे नख कापू नाही शकत का आजी?
नाही ना, तो कापूनच नाही देत.
यो बेकार.
घे ना आता. का?
अरे तिथे तरी नका मारीलच तो. अंगावर ठेवला तरी मारील ना.
काय होल पडते
होय. कोणला तुला आलाय?
हा बोल.
नाही नाही, जेवून आलोय.
धर धर.
अरे, हे निघते आता. नाही इच्छा का बरं त्याला?
चावतो.
नवीन माणसं
पोपट चावतात. नाही ते रे.
त्याला तिकडेच जायचंय. गाईच मगर आणले आम्ही, असा टॉपचा आहे.
पण ॲग्रेसिव्ह नाही रे.
ॲग्रेसिव्ह पाहिजे तुला. जेव्हा बनात चावला ना बाबा, त्या जीभच डेंजर आहे बरं.
मगर ॲग्रेसिव्ह असतो.
नख मारला बा माझ्या.
बघू आई शपथ रे. अरे यांनी मारला.
ए नाही, याने मारला. त्याचे नख डेंजर आहेत. हो ना, त्याच्यापेक्षा मोठा आहे.
बापरे, गाडी. वन साइड कट मारला याने.
स्पाईक केले.
ते पण वन साइड.
त्याला घेऊ का मग? त्याला ठेवू आता मग.
भरली.
अरे पहिला दिवस आहे. या असा टॉपचा. तर चला काय, एक गणपती झाला आता चोल्यातला. आता इकडनं चालू टायगरला. आता टायगरला एक गणपती करायचा आहे. असे फोन उचलतील मित्र तसे गणपती करायचे आणि यायचं मुखाच घरी. किती वाजता रे भाऊ तू?
बरोबर आहे. मी 12 वाजेपर्यंत अवेलेबल आहे.
नंतर नाही काय
त्यानंतर नाईट शिफ्ट जरा बंद आहे आता.
भाऊ? PMG इथं जायचा विचार चालू आहे नाईटला. मजा तर येईल, पण पोरं पण पाहिजेत सगळी, तर मजा आहे.
मग मजा आहे.
हे असे डुल्ली देतात.
तुली काय दिली?
आता नाही नाही करतोय.
बघू ना.
यो बा, यो बा, कुठं चालले तू? तर चला काय झालाय एक टायगरचा आता गणपती. आता चाललो इकडनं हेडुसनला आणि हेडुसन वरनं पण दुसरे पण गणपती करायचे. हाय भाऊ 12 पर्यंत.
बापरे, चुकी केली वाटत सांग.
भाई आम्ही नवीन ब्रिज वरनं चाललोय पलावाच्या. अभि आताच बांधलाय ना, खड्डे एवढेच ना बेकार. थुकपट्टी काम आहे यांचा, थुकपट्टी काम. भाई रस्त्यान झोलझाल नाही करणार मग खिशात कसे जाणार पैसे यांच्या? हा?
बरोबर आहे.
गाड्या घरी कशा येतील नवीन? तर चला काहीच मस्तपैकी 6-7 गणपती झालेत आता आमचे आणि अजून बाकी आहेत. सगळीकडे ब्लॉग घेता येत नाही ना जरा, सगळे 4-5 माणसं असतात समोर, जरा लाज पण वाटते. हा ऍडजस्ट काय
ऍडजस्ट करा काय, तुम्ही ऍडजस्ट करा.
तुम्ही ऍडजस्ट करा, गणपती बघायला नाही भेटले त्यासाठी.
हा.
घरी जरा फ्रेश बीस होतो, रिटर्न दुसरीकडे निघायचंय. अजून एक बाकी आहे जरा जरा प्लॅन पण चेंज होत आहेत. रात्री बघू, भाऊ बोलला तर आज लालबागला, रात्री एंड नाही केला तर लालबाग, आणि रात्री एंड केला तर समज उद्या सकाळी चिपळूणला पोचलो आम्ही.
येस.
येस येस, सगळा याच्यावर गेम आहे. येस.
आरत्या बघा अलिबागच्या, अलिबागवरनं आरती अटेंड करते. काय बोलली?
उंदीर मामी की.
सुतुंदरी मामी बोल ना मग.
हा दुसरा ब्लॉगर.
ठेव ना, व्हिडिओ बंद आहे त्याच्यात, ते दिसतं का नाही? चालू आहे मगापासून, व्हिडिओ बंद ठेवले त्यांनी.
नाही, चालू आहे.
नाही. तर चला गाईज, फायनली प्लॅन झालाय का उद्या सकाळी उठून निघायचंय रत्नागिरीला, चिपळूणला जायचंय, हर्षितच्या इथं जायचंय. आणि हर्षितला सांगितलं नाही का आम्ही तिकडे येतोय. तर विचार चालू आहे का न सांगता जावा डायरेक्ट तिकडे, म्हणजे तो पण खुश होईल. त्याची जाम इच्छा होती का आम्ही तिकडे यावं. जरा कारणांमुळे मी नाही बोललेलो आणि ती कारणं आहेत अशी पण, पण तरी उद्या चाललो आहे आम्ही, कारण की उद्या जाऊन लगेच परवा येणार घरी. लालबागला पण जायचं आहे आणि तिकडनं आल्यावर अजून एक ट्रिप आहे, ती तुम्हाला समजेलच. कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा, आता फटाफट ब्लॉग येणार आहेत. तर चला आता मस्तपैकी बॅग बिग भरतो, बघूया. फोर व्हीलर घेऊन जायचा प्लॅन आहे, मला तर वाटत नाही का होईल, कारण तिचे जरा टायर गेलेत. तर बघूया बाईक घेऊनच जाऊया. तसा गोप्रो चार्जिंगला लावून ठेवला आहे मी आता मगाशीच, त्याची चार्जिंग झाली काय हेल्मेटला लावतो, फिटबीट करतो आणि मग सकाळी 5 वाजता उठून, 5ला नाही 4लाच उठीन, सगळं फ्रेश बीश होईल आणि डायरेक्ट निघूया. तर चला गाईज, आता हा ब्लॉग एडिट करस्तवर मला टाईम जाईल, 2 वाजतील झोपायलाच. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. लवकर 20K करून टाका, 500च काहीतरी सबस्क्रायबर बाकी आहेत. जरा शेअर करा व्हिडिओ आणि करून टाका सबस्क्रायबर पहिले फटाफट. चलो बाय.